यळगुड येथील अंबाबाई नगरमध्ये चोरी. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, अंबाबाई नगर येथे भाऊसाहेब सावंत यांचे घरी अज्ञातांनी चोरी केली असून भाऊसाहेब सावंत यांची 8 किलो चांदी व यांचे घरी राहणारे भाडेकरू अशोक कोळी यांची 5 तोळे सोने, रोख रक्कम 50,000 रुपये शुक्रवारी रात्री चोरून नेले. घरमालक सावंत हे 2 दिवसापूर्वी शेतीच्या कामानिमित्त चंदगडला गेलेले समजते, तर त्यांची पत्नी नातेवाईक वारल्यामुळे गावी गेल्या होत्या. तर भाडेकरू पती पत्नी शुक्रवारी संध्याकाळी रेंदाळ येथे बोर मारण्याचे असल्यामुळे तिकडे गेले होते. रात्री उशीर झाल्यामुळे भाडेकरू हे रेंदाळ येथील पाहुण्यांच्या घरी राहिले, त्यामुळे घरी कोणी हजर नव्हते. शनिवारी दुपारच्या सुमारास भाडेकरू घरी परतल्यानंतर चोरी झाल्याचे निदर्शनास आले. हुपरी पोलिसांनी घटनास्थळी येऊन ठसेतज्ज्ञ तसेच श्वान पथकास पाचारण केले होते. सदर चोरीची हुपरी पोलीस ठाणे येथे नोंद झालेली समजते. प्रहार न्यूजसाठी यळगुडहून शीतल.